तिथले कंटेनर नदीतून मग पोर्टमध्ये जातात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण जर जलमार्ग विकसित केले तर आपण आपली लॉजिस्टिक कॉस्ट कमी हो. कालच माझ्याकडे हे रायगड सज्जन जिंदल जे एस डब्ल्यूचे मालक आले होते आणि ते मला म्हणाले की मैं आपको धन्यवाद देता हूं. क्या हुआ? बोले, आपने अंबा रिवर का ड्रेजिंग कर दिया, अब मैंने पच्चीस बार्जेस खरीदी की है और मेरा पूरा लोहा उनके त्यांच्या रायगडच्या फॅक्टरीतून अब बार्ज से मुंबई में जा रहा है और मेरी कॉस्ट इतनी बच गई कि मेरा प्रॉफिट बढ़ गया. म्हणजे first priority to waterways, second priority to roads, railway, third priority to road and fourth priority to aviation. आणि आता तर लवकर पुढल्या काळात हे होणार आहे की दोनशे किलोचा ड्रोन तयार झालेला आहे. ते ड्रोन मीच लॉन्च केला. मी त्यांना म्हणलं, तुम्ही हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये आणि काश्मीरमध्ये जा, पहाडावर जे गावं असतील तिथल्या ॲपल तुम्ही ड्रोनने खाली आणा आणि इथून औषधं आणि महत्वाच्या वरती न्या. तर सक्सेसफुली सुरू झालं. त्यामुळे आता नजीकच्या काळामध्ये लवकरच विमानतळावरून बालगंधर्व रंगमंदिराच्या वरती स्लॅबवर ड्रोन उतरेल आणि डायरेक्ट भाषणाला लोक येतील. तो दिवस आता दूर नाही, कारण ड्रोन टेक्नॉलॉजी डेव्हलप होऊन राहिली आणि येणाऱ्या काळामध्ये टेक्नॉलॉजी खूप महत्वाची आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. आणि मी तुम्हाला खरोखर सांगतो की भारतातले तरुण इंजिनियर्स एवढे हुशार आहेत, आपले स्टार्टअप एवढं सुंदर काम करून आलेले आहेत की तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. चारशे स्टार्टअप तर स्कूटर तयार करतात इलेक्ट्रिकच्या. आणि येणाऱ्या काळामध्ये एवढे चेंजेस होऊन राहिले आहेत की लॉजिस्टिक पार्क होऊन राहिले आहेत, pre cooling plant, cold storage निर्माण होऊन राहिलेले आहेत, वॉटरवेज डेव्हलप होऊन राहिले आहेत, वॉटर ट्रान्सपोर्ट, सी ट्रान्सपोर्ट चांगलं तयार होत आहे. आज बघा, आपल्या इथले लोक पुण्या मुंबईतले सिंगापूरला जातात, दुबईला जातात, क्रूजमध्ये बसतात. मी खूप प्रयत्न केला, मुंबई टू गोवा क्रूज सुरू केला, क्रूज टर्मिनल बांधले, गोव्यात बांधला, मुंबईत बांधला. आपल्या इथले लाखो भारतीय दरवर्षी इंडोनेशिया, मलेशिया, सिंगापूर, दुबई तिकडे क्रूजमध्ये बसायला जातात. आपल्या देशात जर आपण क्रूज निर्माण केले आणि क्रूजनी प्रवास झाला की मुंबई टू चेन्नई डायरेक्ट क्रूजमधून, चेन्नई टू कोलंबो, काही कठीण नाही. मध्ये मी एक रोरो रोपॅक्स सुरू केला होता की आपल्या इथे चेन आपल्या बीपीटीमध्ये खूप विरोध केला लोकांनी, मी जिद्दीने केला. आता ब्रह्मपुत्रावर नऊ रोरो रोपॅक्स सुरू आहेत की त्या ठिकाणी अलिबागला जायचं असेल तर बस, गाडी, ट्रक आतमध्ये घालायची, वरच्या मजल्यावर जाऊन बसायचं आणि पंधरा मिनिटामध्ये अलिबाग, गाडी बाहेर काढायची, रोडवर यायचं, डायरेक्ट मुंबई गोवा रोडवर मिळतो. जिथे तीन तास लागतात तिथे चाळीस मिनिटात मुंबई गोवा तिथपर्यंत आपण पोहोचतो.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ट्रान्सपोर्ट सेक्टरचं चित्र बदलणार आहे आणि ट्रान्सपोर्ट सेक्टर इन्फ्रास्ट्रक्चर जर चांगलं होणार आहे तर याचा सगळ्यात मोठा फायदा टुरिझमला होणार आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो. आम्ही आमच्या लहानपणी भाषणामध्ये म्हणतो काश्मीर से कन्याकुमारी तक, पण आम्ही कधी काश्मीरी पाहिलं नाही आणि कन्याकुमारी पाहिलं नव्हतं. मग यावेळी मी आत्ता तुम्ही जर मनिलाला आपलं मनालीला गेलात तर तिथून रोहतांग पासला जायला साडेतीन तास लागायचे. आम्ही एक टनेल बांधली, अटल टनेल, आठ मिनिटात जातो आता. त्या टनेलमधून बाहेर केल्यानंतर आठ टनेल लद्दाख लेहपर्यंत बांधून हिमालयाच्या मध्यवर्ती भागातून आता पुढे टुरिझम तिथे होणार आहे. सौंदर्यच आहे, स्वर्ग आहे. त्या आठ टनेलमधून निघाल्यावर तुम्ही लद्दाख लेहला आल्यानंतर कारगिलच्या पायथ्याच्या खाली जगा आशियातली सगळ्यात मोठी tunnel eleven point six kilometre Zojila tunnel पंच्याहत्तर टक्के पूर्ण झाली. त्यानंतर झेडमोर टनेल आणि झेडमोर टनेल तर श्रीनगर, श्रीनगर ते जम्मू अठरा टनेल आम्ही बांधले आहेत आणि त्या ठिकाणी दिल्ली कटरा एक्सप्रेस हायवेचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. आणि कटऱ्यावरून वळल्यावर डायरेक्ट अमृतसर, अमृतसरहून दिल्ली, दिल्लीवरून द्वारका एक्सप्रेस हायवेवरून दिल्ली मुंबई हायवे आणि दिल्ली मुंबई हायवेवरून सुरत आणि मगाशी मी सांगितल्यावर सुरतवरून चेन्नई, बेंगलोर, मेंगलोर, कन्याकुमारी म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारी. आणि आता तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर सोपी मार्ग आहे की तुम्ही एकदा गाडी घेऊन तुमचे निघाले तर तुम्ही हिमालयात अगदी पाकिस्तानच्या बॉर्डर पण जावा. कारगिलची पहाडी इकडे आपण आहोत, तिकडे पाकिस्तान आहे. मी एकदा राजस्थानमध्ये आम्ही एक मोठं विमान रोडवर उतरवलं, अठ्ठावीस रोडच्या एअरस्ट्रीप बांधल्या. ते विमान उतरल्यानंतर ते जेव्हा असं वळायला लागलं तर पायलट जवळ मी आणि राजनाथ सिंग बसलो, म्हणाले, देखो सर वो लाईट दिख रहा वो पाकिस्तान है. काल मी तिकडे पूंछ क्षेत्रामध्ये होतो, ते हेलिकॉप्टर उडलं तर म्हणाले सर पाकिस्तान आहे. म्हणजे आता रोड कनेक्टिव्हिटी एवढी झाली की तुम्ही जर अरुणाचल, मेघालय, त्रिपुरा, नागालँड सगळीकडे जाल, मग तीन लाख कोटी रुपयाचे रस्ते बांधले आहेत. काश्मीर स्वित्झर्लंडपेक्षा चांगला आहे आणि अरुणाचल प्रदेशही सुंदर आहे आणि खूप लोक आता तिकडे जायला लागले आहेत. त्यामुळे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, शंभरपेक्षा जास्त एअरपोर्ट बनले आहेत. आता वंदे भारत ट्रेन सुरू झालेल्या आहेत आणि मालाच्या वाहतुकीकरताही सोय झालेली आहे. इंडस्ट्री, ट्रेड, बिझनेस चाललेला आहे, वाढत आहे. त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग करून भविष्यातला जो हिंदुस्थान निर्माण होणार आहे, आपलं उद्दिष्ट आहे जे प्रधानमंत्री नेहमी सांगतात की आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे, एक्सपोर्ट वाढलं पाहिजे, इम्पोर्ट कमी झालं पाहिजे. दुसरी गोष्ट फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे भारत जगातली तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था झाली पाहिजे. हे होणार आहे, हे होऊ शकतं.
जर आपण योग्य नीतीचा अवलंब केला आणि भविष्याचा वेध घेत टेक्नॉलॉजीचा विकास करत पुढे गेलो तर स्काय is the limit. मी तुम्हाला गमतीने उदाहरण सांगतो, माझ्या डिपार्टमेंटशी संबंधित आहे. मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा साईज सात लाख कोटी होता. माझी खूप इच्छा होती की भारत पुढे गेला पाहिजे, पण काही वाढत नव्हतं. आता तीन महिन्यापूर्वी आम्ही जपानला मागे टाकलं आणि आम्ही तिसरा नंबर गाठला, जपान चौथ्या नंबरवर गेलं. आता अमेरिका पहिल्या नंबरवर आहे, त्यांच्या ऑटोमोबाईल इंडस्ट्री साईज अठ्याहत्तर लाख करोड आहे. चायना दुसऱ्या नंबरवर आहे, ते चौवेचाळीस लाख करोड आहे आणि भारत बावीस लाख करोड आहे. मी सगळ्या ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चर कंपनीच्या मालकांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं की आज सगळ्या प्रकारच्या ऑटोमोबाईलच्या सगळे ब्रँड भारतात आहे. मी मागच्या वेळी पुण्यात आलो होतो, त्यावेळी मर्सिडीजचे चेअरमन होते, त्यांची मी इलेक्ट्रिक मर्सिडीज लॉन्च केली. त्यांनी मला सांगितलं की आता आम्ही पूर्ण हिंदुस्थानमध्ये मॅन्युफॅक्चरिंग वाढवणार आणि केवळ इलेक्ट्रिकवर मर्सिडीज तयार करणार आणि एक्सपोर्ट करणार. भारतातला पहिला L N G truck blue एनर्जीमध्ये चाकणला मी लॉन्चिंग करायला आलो होतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपलं भविष्य उज्ज्वल आहे. आपण जगात येणाऱ्या दहा वर्षात पहिल्या नंबरवर पोहोचल्याशिवाय जाणार नाही हे निश्चित आहे. आता याचा फायदा काय की ऑटोमोबाईल इंडस्ट्री अशी आहे की जिने साडेचार करोड लोकांना जॉब दिला आहे आणि ज्या दिवशी आपण पहिल्या नंबरवर जाऊ त्या दिवशी दहा करोड युवकांना रोजगार मिळणार आहे. हा महत्वाचा आहे. आपली इकॉनॉमीमध्ये काम करणारे लोक आहेत ते वेल्थ क्रिएटर नाही आहे, ते एम्प्लॉयमेंट क्रिएटर आहे. रोजगार निर्माण झाला पाहिजे. ही इंडस्ट्री आहे की जी राज्य सरकार आणि भारत सरकारला सगळ्यात जास्त जीएसटी देते. ही इंडस्ट्री आहे की देशाचा सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करते. आणि मग असंच प्रत्येक ठिकाणी जर आपण केलं की आपल्या प्रत्येक ॲग्रिकल्चरच्या फील्डमध्ये फुलं असतील, भाजीपाला असेल, एक्सपोर्ट करू लागलो आपण, प्रोसेसिंग करायला लागलो, कोल्ड स्टोरेज तयार झाले, सोलर पॉवरचा उपयोग आपल्या बास्केटमध्ये चाळीस टक्के आता सोलर पॉवर आहे. आणि दोन हजार सत्तरच्या पूर्वी या देशाला कार्बन न्यूट्रल करायचं असेल तर आपल्याला सोलर पॉवर ऐंशी टक्क्यापर्यंत न्यायची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये wind power, hydro power, solar पॉवरला आपण वाढवलं पाहिजे. माझ्याकडे तीन विहिरी होत्या, एम एस सी बीचे पंप पंप वीज जायची नेहमी. मी आता तिन्ही पंपावर साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप लावले आणि सोलर लावला. आता माझ्याकडे दहा तास वीज आहे, साठ एकर जमीन पूर्ण पाण्याखाली आहे आणि समोरचा जो नाला होता तो खोदला, कारण मी जलसंवर्धनामध्ये विशेष काम करतो की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. मी नाला खोदला तर माझ्या विहिरीला बारा तास पाणी आलं.
असे आम्ही सातशे अमृत सरोवर बांधले महाराष्ट्रात. पंजाबराव कृषी विद्यापीठात बांधली, परभणी विद्यापीठात बांधली, बुलढाणा ते अजिंठा धनगर समाजाचे सोळा हजार परिवार लोक मायग्रेट व्हायचे पाण्या नसल्यामुळे. आम्ही सगळे नदी नाले खोलीकरण केले, तलाव खोदले. आता एकही माणूस आपलं गाव सोडून जात नाही. त्यामुळे वीज, पाणी, रस्ते, दळणवळणाची साधनं याचा विकास झाला तर कृषी क्षेत्र आणि उद्योग व्यापार क्षेत्र दोघांचा विकास होणार आहे. दोघांचा विकास झाला तर इकॉनॉमीचा साईज वाढणार आहे, ग्रोथ रेट वाढणार आहे आणि ग्रोथ रेट जर वाढला तर रोजगाराची निर्मिती होणार आहे आणि रोजगाराची निर्मिती असेल होणार असेल होईल तर आपली गरिबी दूर होणार आहे. आणि म्हणून सुखी, समृद्ध, संपन्न हिंदुस्थान, भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त असा जगातला विश्वगुरू बनण्याची क्षमता असणारा आपला देश हा पुढे तयार झाला पाहिजे. त्याकरता आपल्याला निश्चितपणे भविष्य काळातल्या टेक्नॉलॉजीचा वेध घेऊन वर्तमान काळात त्यावर अभ्यास करून भविष्याचं उद्दिष्ट गाठण्याची आवश्यकता आहे. इन्फ्रास्ट्रक्चर बेस्ट क्वालिटीचं तयार झालं पाहिजे. मी तर विश्वास दिला आहे की दोन हजार चोवीस समाप्त होण्यापूर्वी हिंदुस्थानच्या नॅशनल हायवेचं नेटवर्क अमेरिकेच्या बरोबरीचं राहील. आणि आज आम्ही we are the number first largest highway network in the world. आणि पैशाची काही कमी नाही आहे, काम करणाऱ्यांची कमी आहे. जर इमानदारीने काम केलं, fast track decision making process, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन, समाजाबद्दलची कटिबद्धता, गाव गरीब मजदूर यांचं कल्याण, शेतकरी यांचं कल्याण आणि देशाला सुखी, समृद्ध, संपन्न बनवण्याचा विचार याच्या आधारावर हे केलं तर येणाऱ्या काळात आपण नक्कीच विश्वगुरू बनू. आणि या आधारावर केवळ आपल्या आध्यात्मिक इतिहास, संस्कृती आणि विरासतीच्या आधारावर तर नाही, ते तर आहेच, योग विज्ञान, आयुर्वेद, आपली संस्कृती याचा सगळा फायदा तर जग आकर्षण जगामध्ये याचं आकर्षण आहे. पण त्याचबरोबर भौतिक प्रगतीमध्ये देखील आपली इकॉनॉमी स्ट्रॉंग झाली, गरिबी दूर झाली, बेरोजगारी नाहीशी झाली तर निश्चितपणे आपण सर्वार्थाने विश्वगुरू बनल्याशिवाय राहणार नाही. आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद भारतीय समाजामध्ये आहे, आपल्या सगळ्यांच्यामध्ये आहे. सगळ्यांच्या सहकार्याने ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा दृढ विश्वास आहे. धन्यवाद.